Shubhangi Keer homestay છે રત્નાગીરીમાં. તો હું 2 દિવસથી અહીંયા આવી છે તો મને હોમસ્ટેમાં એટલું સરસ લાગે છે.
3000ची साडीपेक्षा या 20-20 रुपयाचा पत्करला की नाही.
आणि पाठी पण सर्व घरगुती पद्धतीने आम्ही आलेलो आहे. आम्ही घरगुती जेवण देतो तर घरगुती पद्धतीने बाहेर.
4 पीस पीस उठला आणि बसला गाडीवर.
प्रत्येक दिवसाचे जर आपण 20 रुपये पकडले,
जानेवारी 18 डिसेंबर. काय बोलतात व?
हा चला आमच्याकडे मोदकची ऑर्डर आहे. 30 मोदक पाहिजे, 30.
हा.
किती होतात आता, किती झाले
6 झाले.
6 झाली.
बघा. एवढी सर्व शॉपिंग झालेली आहे बघा. अंडे बघा, पूर्ण आता ट्रे आणायला लागते. आणि हे दाखवतो बघा, कॅन्डल्स आणलेत, कॅन्डल्स. लाईट बीट कधी गेली तर मोठे छोटे किती कॅन्डल्स आणलेत बघा. 500 550 तर कॅन्डलच आणलेत मी, सॉरी 350चे.
लय मच्छर येते गोप्या.
मच्छर येत आहे.
हे बाबूसाठी gift number 1, gift number 2,
तू तिला काय काय खायला आणून देतो.
गिफ्ट नंबर 3.
मग 3000ची साडीपेक्षा या 20-20 रुपयाचा पत्करला की नाही.
हा पण ते मोदका
चिकन का तू चिकन ह्याच्यात कलेजी पण आणली, कलेजी पण आणली.
हे घे का.
ऑर्डर आहे आज. ऑर्डर काय 3
एक पापलेट, 2 सुरमई, 3 व्हेज, 2 चिकन आणि एक स्टार्टर चिकन.
8 थाली आणि एक स्टार्टर. स्टार्टरचं वेगळं आणलंय बघ.
हा.
चालेल तर बघ आता पाणी आटला असेल. मोदक झालेत 30 मोदक.
आता झालेले मोदक दाखवा. हा दुसरा बॅच आहे ना. हे बघा आम्ही सर्विंग कशी करणार आहे बघा. प्लेट किंवा केळीचं पान, मोदक आणि मोदकवर साजूक तूप. कुठे आहे साजूक तूप?
त्याच्यावर.
चला हे मोदक बघा, वाफ येतात आहे, गरम गरम आहेत. 10 मोदक आपले, 5 आणि 5. आता सर्वांवरती व्यवस्थित मन भरून टाका तूप. एक एक चमचा तूप पडला की एक बुकिंग आली पाहिजे आमच्याकडे असं. बाहेर बघा पाऊस केवढा पडतो, आवाज तर तुम्हाला येतच असेल. आणि ही गडबड कशासाठी आहे, मी चाललो होतो बाहेर, आज खेकडा थालीची ऑर्डर आहे. आपले गेस्ट आलेत, वडोदरावरून आलेत 2 दिवसासाठी. एवढे लांबून तुम्ही येऊ शकता तर मी लांबून मग तुम्हाला खेकडे का नाही आणू शकत. तर आज खेकडा थालीची ऑर्डर आहे, खेकडे घ्यायला चाललो. तर मम्मी आणि काजल बोलले घरी बसून बसून आम्हाला कंटाळा आला. तर मी बोललो चला मग तुम्ही पण. जरा गाडी परत पाठी पुढे करतो, नाही तर ते बाहेर बसायला नाही होणार त्यांना. चला एक एक बालडी घ्यायला लागेल खेकडे ठेवायला.
अरे ओमकार, तिला तोडून द्यायला सांगूया ना.
हा तोडून पण ते पायाखालीच घाण होईल ना.
नाही, पाठी ठेवूया ना बांधून डबल पिशवीनी.
नाही नाही, बालडी घ्या, बालडी घ्या.
हो.
पाऊस बघा समोर किती हेवी आहे. आज सर्वांनी नवीन नवीन ड्रेस घातले तिकडे, लाल कलरचा नवीन ड्रेस आणि पाठी पण सर्व घरगुती पद्धतीने आम्ही आलेलो आहे. आम्ही घरगुती जेवण देतो तर घरगुती पद्धतीने बाहेर
छान पीत पीत उठलं आणि बसलं गाडीत.
मूड झाला. त्यांना बोलला का गाडीतून तुम्हाला का उतरायचं तर नाही आहे, खेकडे घ्यायला मी जाणार आहे आणि येणार आहे.
हा.
त्यांना फक्त एक टूरसाठी त्यांना घेऊन आलं फक्त.
होय, आम्ही त्याच कपड्यावर आलो.
आणि जसं मी सांगितलं आहे, हे मच्छी असू दे, मटन 5 किलोमीटर आहे, पण मच्छी खेकडे असेल तर 10 किलोमीटर आम्हाला जावं लागतं. हे बघा, हे सिटीमध्ये आपण एंट्री केलेली आहे.
अरे इकडे जट्टी झालं.
चला पावसाची तुम्हाला जट्टी दाखवतो आणि आज मासे पण बघूया कोणते अवेलेबल आहेत आणि काय रेट आहे, म्हणजे तुम्हाला अपडेट मिळेल की जट्टीमध्ये कोणकोणते मासे अवेलेबल आहेत.
हा.
सर्वांनी बोटी बघा झाकून ठेवलेल्या आहेत, सर्व बोटी किनाऱ्यावरती आलेल्या आहेत बघा, कारण आता येस आता जास्त बोटी आतमध्ये फिरत नाहीत.
होय. वरती दोन बांधून ठेवले.
आणि मार्केटमध्ये काय काय बघूया, कधी कधी मार्केट नसतो पण. चला कोण कोण येते मार्केटच्या आतमध्ये? काजल
मला आधी माहिती असतं की जेट्टी जायचं, मी कपडे घातले असते.
इकडेच लावतो मी कोपऱ्यात. हा काय आहेत आहेत आहेत.
आहेत लोक किती.
मग मच्छी खाणार आहे, मच्छी खाणार आहे, ऑल the time available.
कोण आहे? शिंपल्या पण आहेत पप्प्या.
आलो आलो, मला शिंपल्या खायच्या आहेत आज.
हा.
चला ह्यांना येत नाही कारण ह्यांनी कसं गाऊन पिऊन घातलेलं आहे ना. मी आलो जाऊन.
बॅड लक.
आम्ही काय घरात होतो तसाच निघालो ना.
बरोबर आलो मी जाऊन.
हा जा.
हां हां, करते.
1 2 3 4 5, एक छोटा काढा एक मोठा टाका.
हां. हो हो हो, चालेल चालेल. हां हां.
कशी नेतात?
चला रेट आहे का रेट?
हा.
बांगडे परवा घेतले होते ना मी परवा गेस्टसाठी, तेव्हा 250 रुपये किलो होते, आता 200 रुपये किलो आहेत.
हा. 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 काय म्हणतो?
पण हा पण रेट जास्तच आहे, नॉर्मल रेट 100 रुपये किलो असतो जट्टीचा.
हा.
ऐकलात?
हा.
आता दुसरा रेट सांगतो.
हा.
पापलेट 1000, 1200, 1500 साईजनुसार.
हा. हा.
ओके. आणि एकदम छोटे ते 800 रुपये.
हा.
पण मी किलोमध्ये 8 बसणारे घेत नाही, विचार करा किलोमध्ये 8 पण बसतात, पण मी किलोमध्ये 6 बसणारे घेतो.
हा.
मग तुम्ही विचार करा ती साईज मोठी असते.
हा. होय.
मला कॉस्ट कटिंग करायची असेल तर मी 8 पण घेतले असते, म्हणजे तुम्हाला मग जे पातळवाले दिले असते.
होय. हा.
ते झालं. सुरमई 1500 रुपये किलो, पण सुरमई अवेलेबल कमी आहेत.
हा.
ओके, शेअरिंगवाले मी बोललो जेव्हा शेअरिंगवाले तेव्हा पाठवा.
हा.
सौंदाले घेतले दिलसाठी, बांगडे पण खातील.
हा.
सौंदाले 250 रुपये किलो.
हा.
ओके, आणि बाकी काय होतं, काळवी घेतली आपल्या माझ्यासाठी 2 50-50 पिटवे छोट्या छोट्या होत्या, त्या काळवी घेतली.
हा. हा. हा.
खेकडे घ्यायला तिकडे जायला लागेल आपल्याला
हा.
फिश मार्केटला
त्या फिश मार्केटला. इकडे खेकडे वेगळे होते, लाल खेकडे होते इकडे, ते 100ला 6-8 असतात ते.
इकडे इकडे नाही ते. हा. हा.
अजून काय घेतलं मी, आणि छोटी कोळंबी घेतली,
कोंडी घेतली.
हा.
100ची होती पण इकडे 200 रुपये किलोने दिली, तर 1 किलो घेतली, कारण आपल्याला ते द्यायला लागतात ना याचं ग्रेव्हीमध्ये.
हा. होय.
अशी शॉपिंग झाली. आता जेट्टीवरून आपण चाललो फिश मार्केटला, रत्नागिरी फिश मार्केट.
कोलंबी साफ केलेली आहे.
साफ केले सर्व, साफ केलेलं, कापले बिपलेलं आहे सर्व.
हा.
समोर बघा सर्व बोट्स.
काय समुद्रात जायचं काय सरळ?
अरे वा, समुद्र आहे.
तिने पाहिला नाही ना.
हिला काजलला समुद्र दाखव आधी.
काजलला, काव्याला.
काजलला, काव्याला.
काव्याला बघ, काव्या जाते काय
नाही.
<laughs> नाही.
म्हणून तुम्हाला इकडून आणलं, जरा दिसलं ना तुम्हाला असं आणून.
बघ बोट बघ.
अरे तिथे खाली.
काव्या, फोटो काढायचा तुझा इथे?
हे बघ, हे बघ, काव्य, हे बघ, काव्य, हे बघ.
ए, काव्याचा फोटो काढायचा का मोबाईल मधनं पटकन?
हे बघ, हे बघ, समुद्र बघ.
ती बघते, बघू दे. या आंब्याचं नाव काय?
नीलम, नीलम.
नीलम. आणि तो आंबा कोणता?
दादा.
हां, ओके ओके, बरोबर आहे.
हो गया.
या आंब्याचं नाव काय?
हो गया.
या आंब्या तोतापुरी.
ये तोतापुरी.
ते तोतापुरी. हे ये इसका नाम नीलम.
नीलम, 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 नीलम.
इसका झाड चालेल.
चला आता बघा, मी खेकडे आणायला चाललो.
कच्चा फणस हे फोडायचा ना भाजीला.
खेकडे ऑर्डर आहे ना. चला हे बघा, परत आम्ही शॉपिंग केली. मम्मीसाठी हे आंबे आणलेत.
आंबे.
ओके. आणि आपल्यावरती जे गेस्ट आलेत ना, आता आंबे नाही देऊ शकत, ते हे आंबे काय द्यायचे, हापूस आंबे द्यायचे असतात, तर आपण त्यांना फणस खायला देऊया.
त्यांना फणस. होय. गरे.
घरे गाय खायचे ते बरके आणि ते असतात ते. त्याबरोबर आपलं दूध दही नेहमीचं लागतं ते. आणि हे
कोथिंबीर.
कोथिंबीर आणि टोमॅटो.
ह्याच्यासाठी तुम्हाला नेहमी बाहेर जावं लागतंच.
होय.
धनिया मी रील्स पण किती बघते, लोक कॉल, मित्र एक मित्राला काम करतो, चल काम आहे, मग ते तिन्ही मित्र बाईकवर बसतात, तर तिसऱ्या मित्राला नंतर माहिती पडतं की धनिया लाने जा रहे हम लोग.
धन्याचं झाडच लावायला पाहिजे आता.
त्यासोबत आता मच्छी दाखवतो.
तुम्ही वा पुढे.
अरे दरवाजा लावा.
फुलतंय बघ. आली आली.
अरे दरवाजा लावा.
हे बघ, आज मच्छी कशातून आणली आहे.
टोपातनं.
हां, ह्याच्यात माझ्यात काळवी पण आहेत आणि माझ्यासाठी पण थोडंफार काय काय. चला, तुम्ही जर ह्या सीझनला आलात तर आता आम्ही आंबे नाही देणार तुम्हाला खायला.
जून मध्ये.
हां, जूनमध्ये आंबे नका खाऊ, कारण आम्ही ज्या आंब्यामध्ये बघितलंय ना त्यापासून आमचा मन पण उडाला. ते वाले आंबे, हापूस आंबे. बाकी हे काय नीलम, नीलम, हे नीलम आंबे आहेत, नीलम.
नीलम आंबे आता आलेच आहेत मार्केटमध्ये.
नीलम.
बघ वरच्या एवढे बास बास ना. हे वाले, हे वाले पण आहे आणि थोडेसे येल्लोइश पण आहेत, तर दोन्ही देतो त्यांना खायला वरती.
बस.
हां, आता तुम्ही काय म्हणत होतो, इनकम्प्लीट झालं. जर तुम्ही ह्या महिन्यात आलात, जून महिन्यात, येस, हे आमच्यातर्फे.
काप्यानी बरके.
ह्याच्यात तुम्ही अशी प्लेट मी तुम्हाला देईल आणून.
हे मी एडिट करणार आहे.
एडिट नाही काय ह्याच्यात, हे 50 रुपये
हे मी एडिट करणार आहे. हे मी एडिट करणार आहे.
बास नाही एवढे खातील ना.
बस, मग तर जेवणार नाहीत.
हां, नाही तर जेवणार नाही.
चला, हे त्यांना देऊन आलो. एक वेगळा आनंद असतो, एक वेगळी खुशी असते.
होय.
माणसाच्या खिशातले 10 रुपये पण निघत नाही, पण आपल्याकडे एवढे माणसं आवडीने येतात.
हा.
मी ह्यांना काय म्हणतो माहिती आहे काय?
थांब जरा थांब.
हा, मी ह्यांना काय म्हणतो, आपल्याला काय रेल्वे स्टेशनला जाऊन उभे राहून रूम घ्या, रूम घ्या, रूम आहेत, रूम अवेलेबल, रूम अवेलेबल असं तरी बोलायला नाही लागत आहे ना. घर बसल्या बसल्या तुम्ही येता.
होय.
तर मग माझी माणसं द्यायच्या वेळी माझी माणसं नाही.
मग माझी माणसं मला भेटायला येतात. मग हा द्यायचं म्हणजे कसं ते आपल्याकडे नाही आहे ना.
काय नाही आहे ना.
आता आपलं आंब्याचं झाड आज या वर्षी 4 झाले, पुढच्या वर्षी 10 येतील, त्याच्या पुढच्या वर्षी 15 येतील. असे आंबे यायला लागले ना आपले, मग आम्ही देऊ शकतो ना.
हां, देऊन येऊ का त्यांना?
हा जा.
हा जा.
आणि अजून एक तुम्हाला टिप एक तुम्हाला कारची टिप देतो.
हम्म.
जर तुम्ही कारमधून मासे आणत असाल किंवा असं कोणत्याही वस्तू आणत असाल तर त्याचा वास एकदम बेकार येतो, तर तुम्ही फणसाची एक पुडी ठेवा, पूर्ण गाडी भर ना,
<laughs> सगळ्या गाडीवर फणसाचा वास.
गोड वास.
पूर्ण गाडी भर त्या फणसाचाच वास.
गोड एकदम.
कोणताही एअर फ्रेशनर ह्याच्या पुढे टिकणार नाही.
टिकणार नाही.
हे
जवल्याचा सुकट, जवल्याची सुकट असते ना.
ते कॉम्पिटिशन और कॉम्पिटिशन, पण हे पूर्ण म्हणजे पॅकेट असलं तरी ते घमघमाट
<laughs> हा.
गोड वास येत होता.
सुटला.
आज मच्छीमध्ये,
जर तुम्ही दोन उघडे ठेवलात ना तर बाजूच्या कारमध्ये पण वास जाईल.
मच्छीमध्ये जवला सुकट.
येस.
पण हे ओरिजिनल टेस्ट खायला आपल्या कोकणातच यावं लागेल.
हा. बरोबर.
नाही, आता येतात मार्केटमध्ये कोकणातले.
काय नाही, मुंबईत नाही मिळत आहे असं इतकं स्ट्रॉंग स्मेल वाला नाही मिळत.
पण ते कोकणातलेच घेऊन जातात.
हा, तिकडेच घेऊन जातात.
कोकणातलेच घेऊन जातात.
इकडे आलात ना काय माहिती काय कंडिशन, आता एवढे स्वस्त पण आहेत आणि कोण कोण असेच पण देऊन टाकतात.
होय.
बरोबर आहे ना?
जा.
चला, इथे बघा आपले गेस्ट आले आहेत आणि त्या गेस्टनाच आपण सर्व विचारूया.
हा.
आणि हे गेस्ट आपले भरपूर लांबून आलेत, वडोदरावरून आलेत, जे आपल्या गुजरातमध्ये आहे, बरोबर?
हा.
सुरत अहमदाबादच्या बरोबरमध्ये, बरोबर ना? तर आप कितने साल से हमारा वीडियो देख रहे हो? क्या पसंद है आपको वीडियो में?
आपका वीडियो हम 6 साल से देख रहे हैं।
6 साल से देख रहे हो? मम्मी तो अशी है जराशी अजून तिथे पुढे.
नहीं, आपका नहीं, बॉम्बे में कब थे आप?
6 साल नाही.
हाँ, वही 6-8 साल हो गया, 6-8 साल हो गया.
8 साल, 8 साल.
हाँ, तो 8 साल से आपका वीडियो मैं देख रही हूँ, तब से shubhangi keer.
हाँ.
तो उन होम स्टे अभी चला रहे हैं।
हाँ,
<laughs> ठहरो, मैं बोलती हूँ।
नाही कुछ नाही. आता ते जरा गडबडीत आहे, नाही तर भरपूर बोलतात ते. अजूनपर्यंत महिनाभर मी बोललो काल मम्मीला, यांना पण बोललो, कोई बात करने वाला आया नहीं था, तो एक फैमिली ने पूरी कसर निकाल दी महीने भर की.
हाँ. हाँ.
<laughs> आप मेरे को सिखाओ वो मेरे नहीं, आप बॉम्बे में थे तो वो कितने साल हो गए अभी?
क्या बोलने का? हाँ, वो 6-8 साल हो गया, बरोबर.
8 साल हो गए ना, तब से आपका वीडियो मैं देख रही हूँ।
हाँ, यस.
हाँ.
हाँ, तो मेरे को ऐसा लगा कि मेरा घर जैसा, मेरी फैमिली जैसे ही है आप लोग। तो मेरे फिर बाद में shubhangi keer home stay चालू किया इन्होंने रत्नागिरी में, तो वो भी मैंने कितने साल से चालू किया?
2 साल, 2 साल.
दो साल हो गया.
हाँ, shubhangi keer homestay चालू किया 2 साल से, तो वो भी वीडियो मैंने देखती रही शुरू से। फिर वो होम स्टे में मेरे को ऐसा लगा कि मेरे फैमिली जैसे है, तो मैंने सोचा कि चलो एक दिन होम स्टे में मैं जाऊँ और वहाँ जाके उनको मिलूँ। प्रेमाळ है वो फैमिली और वो बहुत ऐसे है कि सब फैमिली जैसे ही है। तो मेरे को ऐसा लगा मेरी फैमिली है, मैं विश्वास करके इधर तक आई हूँ रत्नागिरी में और मेरे को बहुत अच्छा लगा इधर आके। ऐसा लगा कि मेरे मेरे जैसे वो फैमिली है, मेरा बेटा और मेरी दीदी है, ऐसा ही लगा मेरे को कि भाई हाँ। और वो काजल भी इतना अच्छा रखती है कि भाई मेरे को ऐसा नहीं लगा कि चलो भाई बाहर से कोई अचानक आ गया है। बहुत अच्छा लगा मेरे को और इधर इनकी सर्विस देख के तो इसका ये बहुत मुझे अच्छा लगा कि इतना अच्छा लगा कि भाई ये कल भी मैंने खाना खाया तो वो अच्छी तरह से भरपूर खिलाया और मेरे को इतना अच्छा प्रेम दिया है उन्होंने कि भाई मेरे लड़के जैसा ही ओंकार है और मेरी दीदी है और वो काजल है, उनका भी इतना प्यार मेरे को मिला।
आप बोलो ना अभी.
हम लोगों को बहुत
फिर
मैं तो यही कहना चाहता हूँ.
उनकी सर्विस मतलब बहुत अच्छी है। जो shubhangi keer है तो उनकी सर्विस सब होम स्टे में इतना अच्छा है कि अब जो आएंगे ना उनको ऐसा लगेगा ही नहीं कि चलो भाई बाहर से है, घर जैसा ही सब लगेगा, फीलिंग आएगी कि भाई चलो विश्वास हुआ है और घर जैसा ही फीलिंग आएगी।
आता मी एक रिक्वेस्ट यांना करतो. ह्यांनी मला काल सांगितलं होतं की कसं महाराष्ट्रामध्ये आपल्याला ओळखतात, पण अदर स्टेट्स जसं गुजरातमधून येतात आहेत, खालून आपल्याकडे कर्नाटक केरलामधून पण येतात माणसं, गोव्यावरून येतात, तर तिथे एवढं जास्त ओळखलं जात नाही आपल्याला,
हा. होय.
हाँ.
बरोबर है? तो आप अभी अपने जहाँ पे आप रहते हो वैसा आप वो उधर कैसा बोलते हो ना,
हाँ.
हाँ,
वैसे भाषा में आपके सारे पब्लिक को बोलो इधर.
ऐसा बोलो।
हाँ, मतलब इधर कैसा लगा आपको, क्या किया आपने 2 दिन, आपका आज आपका दूसरा दिन है, बरोबर?
हाँ.
कल आप तीसरा दिन, कल आप दोपहर में जाओगे.
हाँ. हाँ.
आपको 2 दिन कैसा लगा, रत्नागिरी में घूमने जैसा क्या क्या है, ये सब बताओ.
हाँ. हाँ, ऐसा.
आज आपने पूरा दिन घूमे ना?
वो तो मैं बोलूंगा, मेरे को अच्छा आता है, मैं
अरे ना, मैं बोलू છું ઊભी રે ને,
हां,
समझ में आता है मुझे.
ઊભો રે, તું ચૂપ रे.
आज ते सकाळी जे नाश्ता करून गेले 10 वाजता, ते आता संध्याकाळी 7 वाजता आले. त्यांनी गणपतीपुळे, रत्नागिरी दर्शन, पावस, म्हणजे कम से कम आपने 8-10 पॉईंट देखा होगा ना?
हाँ, 8-10 पॉइंट देखा.
हम्म.
हां, आता ते त्यांच्या वडोदराच्या पूर्ण पब्लिकला कसे आप कैसे बोलोगे अगर आपको बोलना होगा, आपके एरिया में जो रहते हैं?
हाँ, तो मैं बोलूँगी ना कि हाँ, मैं गुजरात बड़ौदा से आई हूँ।
आप अपने अपने लैंग्वेज में बोलो.
अपने भाषे में बोलो.
हाँ हाँ, अपने भाषा.
हाँ.
हाँ, मेरे भाषा में.
हाँ.
हाँ, और 2 दिन से हिंदी हिंदी चल रहा है ना. हाँ, तो चलो बोलती हूँ.
મેં છે ને ગુજરાતથી, વડોદરાથી આવી છું. Shubhangi Keer હોમસ્ટે છે રત્નાગીરીમાં. તો હું 2 દિવસથી અહીંયા આવી છે તો મને હોમસ્ટેમાં એટલું સરસ લાગે છે કે મારું પોતાનું ફેમિલી હોય એવી રીતે હું અહીંયા ગાડી આવી છે. અને અહીંયા એમની સર્વિસ એટલી સરસ છે કે પોતાના ઘર જેવી સર્વિસ આપે છે. અને હું આવી છે 2 દિવસથી તો મને કોઈ જાતની કમી નથી. અને મને છે ને બધી જાતની એ લોકો સર્વિસ સરસ આપે છે અને ઘર જેવો હોમસ્ટે છે. તો હું આવી છે તો તમે બધા પણ આવજો અહીંયા હોમસ્ટેમાં. અને ratnagiri homestay છે અને ફરવાનું બધી બહુ જગ્યા છે. ગણપતિપુળે છે, બધા બ્રિજો છે, સરસ છે ફરવાનું. એટલે તમે હું આવી છે તો મને ઘણો આનંદ થયો છે. એટલે તમે પણ આવો.
अरे वाह, समझा, हम लोग को समझा. सिर्फ हम लोग बोल नहीं पाते, लेकिन हम लोग को पूरा समझा की आपने क्या बोला हुआ.
हाँ, बोल नहीं पाते हो, समझ लो.
હા.
हां, तर हे सांगायचं होतं की ते ह्यांच्या म्हणजे जेव्हा आम्ही बोलतो ना, सर्वांशी आम्ही विचारून घेतो, तर त्यांच्या एरियामध्ये पण डाऊट होता की रत्नागिरीमध्ये फिरण्यासारखं काय काय आहे. तर रत्नागिरीमध्ये पण फिरण्यासारखं भरपूर आहे, कमीत कमी 1-2 दिवस लागतात.
હોય.
हाँ, और आप जो खाना मांगोगे हम वैसे ही देते हैं.
હા, જે હું જમવાનું માંગુ છું તે બનાવીને આપે છે થાળી પીરસીને.
यस,
અને થાળી પણ મસ્ત હોય છે પીરસીને, કે સ્વાદિષ્ટ હોય છે અને મસ્ત હોય છે, એનો સ્વાદ સરસ હોય છે. બધું વેજીટેબલ બી બનાવે છે, નોન વેજીટેબલ બી બનાવે છે. તમે જે કહેશો એ બનાવીને એ થાળી પીરસે છે અને પ્રેમથી જમાડે છે શાંતિથી, સરસ અને મસ્ત જમવાનું હોય છે. અહીં જે ભાવ હશે ને, તમે જે કહેશો તે સ્વાદિષ્ટ જ બનાવે. પાપલેટ બનાવે છે, ઝીંગા બનાવે છે, પછી કેકડા બનાવે છે, પછી મચ્છી બનાવે છે, મચ્છી બનાવે છે.
आज खेकड़ा है.
अभी आपकी बारी. ये माँ बेटे, माँ बेटे.
आपको क्या पसंद आया इधर? इनको इनको.
हाँ.
हाँ, मेरे को तो सब पसंद है. मैं वेजिटेरियन हूँ तो मुझे तो इतना अच्छा लगता है कि बात ही मत पूछो. यहाँ जो shubhangi होम केयर है, वहाँ पे जो अपने भैया है और ताई है, सब मिलजुल के काम करते हैं और वो सब इतना अच्छा बनाते हैं और सबको प्रेम भाव से खिलाते हैं. मैं तो यही बात करना चाहता हूँ कि पुणे में रत्नागिरी जो पुणे है वहाँ सब आइए और यहाँ की जगह जो भी है, गणपति पुणे है, ब्रिज है, सब जगह भी बहुत देखने लायक है और यहाँ रहने की बहुत सुविधा अच्छी है.
और shubhangi keer
और इस चैनल को आप सब्सक्राइब जरूर कीजिएगा और ये चैनल को आगे बढ़ाइए.
एक बार जरूर आ गया.
एक बार तो जरूर आइए.
वाह, अभी अभी अगले बार से बुकिंग वडोदरा से ज़्यादा आने वाला है.
हाँ.
चलो, अभी अभी आपका खाना दिखाओगे हमें सबको?
हाँ.
हाँ.
चलेगा ना?
आप बैठो मम्मी, त्यांना खुर्च्या द्या असे.
हाँ.
आणि या ताटा घेऊन या. तर ही आपल्या पहिले व्हेज थाली आली. आता गोल्डन रूममध्ये 3 गेस्ट आहेत, त्यांच्यासाठी 3 व्हेज थाली वाढली जाते. जी बाहेर व्हेज आहे तशीच व्हेज आहे. आणि इकडे भाकऱ्या, सर्वांना भाकऱ्याच पाहिजे. आणि बटाटा भजी पण. ही भाजी संपली का? ओके, चालेल चालेल, मग एक्स्ट्राला ती भाजी देता येईल. ती कोणती होती भाजी? हां, आता मुगाची भाजी आहे ना. ओके. आज सासू सुनांना सुट्ट्या. हां, सासू सुनांना सुट्ट्या.
हा. मोबाईलवर आहे.
ही कसली भाजी आहे?
फणसाची भाजी.
तुझ्यासाठी बनली आहे ना? आपल्या गेस्टला दे.
हा हा.
त्यांना विचार की कशी झाली आहे. कापून बघा. हा वरती पाठवायचं कापून. तिकडे आहे बघा, सुरी ठेवली होती मी इकडेच.
बहुत चांगला है.
हा.
भजी आमच्याकडे एक नंबर होत्या. भजी आमच्याकडे एकदम मस्त मस्त होते.
खाना नहीं खाते ये सब्जी खाए.
सब्जी मीठी मीठी वहाँ वो झाड़ के मासे तिथंच राहत आहे.
हाँ.
ठीक आहे, खाऊ शकतात हे.
कोण पण जाऊन दे.
हां, जाऊ दे, वरच्यांना द्या गेस्टना कॉम्प्लिमेंटरी. त्यांना म्हणा थोडा पिकलेला कमी आहे पण खाण्यासारखं आहे, देऊ दे. बघा, हे पण आपण गोल्डन रूमला 3 व्हेज थाली गेले ना, त्यांना देतो आपण.
हाँ हाँ
हाँ, अभी आपने सुबह ट्रेन कितने बजे पकड़ा बड़ौदा से?
सुबह में 5 बजे ट्रेन पकड़ा था.
5 बजे. और आप रत्नागिरी कितने बजे आए?
ratnagiri 4:30 बजे आ गए हम.
4:30 बजे.
हाँ, 4:30 बजे.
सुबह में आती है ट्रेन 5 बजे, एग्जैक्ट 5 बजे आ जाती है.
5 बजे आती है. वो रोज आती है ट्रेन?
हाँ
रोज रोज आती है शायद.
हां, म्हणजे ज्यांना बडोदावरून यायचं असेल
हाँ, रोज आती है.
हाँ.
तर या अशा ट्रेन्स आहेत.
हाँ
आहेत आहेत.
हां, आणि और जाते जाते टाइम आपका राजधानी ट्रेन है
हाँ है,
हाँ.
राजधानी ट्रेन है.
जो 2 बजे रत्नागिरी में है और वो बड़ौदा कभी पहुंचेगा?
हाँ, रत्नागिरी पहुंचेगा रात को 9-10, 10 बजे तक पहुंच जाते हो.
मतलब उसी दिन आप पहुंच जाते हो? बरोबर आहे ना? म्हणजे ज्यांना तिथून यायचं असेल तर
हाँ,
हा, येऊ शकता.
तुम्ही अशा ट्रेननी येऊ शकता इथे.
और दूसरी ट्रेन भी आती है, वो कितने बजे सुबह इधर से जाती है।
मतलब 2-3 ट्रेन है.
इधर से रत्नागिरी से जाती है, सुबह में 8 बजे भी जाती है. हाँ, मेरा फेवरेट पेड़ है.
हाँ, ये भी आप खाओ. और कोकन में आएंगे तो फणस नहीं खाएंगे तो कैसा होएगा?
हाँ, वो तो खाएंगे.
हाँ, फनस भी खाने को मिलेगा.
फणस तो बहुत बढ़िया है.
हाँ,
कोकण में आएंगे तो फनस भी खाने को मिलेगा.
ये खाओ, ये खाओ.
और रत्नागिरी
मई महीने में आओगे तो मैंगो मिलेगा, हापूस खाने मिलेगा.
हाँ
और जून में जुलाई में ऐसा फिर फणस बिनस मिलता है.
हाँ, वो तो ठीक है.
इसका सब्जी भी बनता है और ऐसा गरे पण आपण खाऊ शकतो.
हाँ,
हाँ, बहुत मस्त है फनस
मैंने सब्जी भी खाई, बहुत बढ़िया है.
खाओ खाओ.
खाने में.
येस.
वो नहीं खाने का.
चला आता काय झोपता का इकडे? चला.
तुम्ही पण बोलला असतात ना.
अरे थांबा ना, 2 मिनिट बसू तरी द्या ना.
तुम्ही पण 2 मिनिटं जरा बोलला असतात ना.
नको.
आता किती वाजले? 11, 11ला 10 मिनिटं. आज लवकर आटपलं आमचं.
हा.
आणि आमच्याकडे जे काम करायला येणार रात्री, त्यांना आम्ही घरपोच गाडीने सोडणार.
होय.
घरपोच डिलेवरी.
आता तुम्हाला इथे किती किती महिने झाले काम करून का वर्ष झाला?
एक वर्ष 6 महिने झाले.
वर्ष होऊन गेला.
1 वर्ष 6 महिने. आणि तुम्हाला
जानेवारी वर्ष झाला ना.
मग एकदमच
तुमचे 15 दिवसाचा गॅप आहे फक्त, काय 7 दिवसाचा काहीतरी गॅप आहे, एक आठवड्याचा गॅप आहे.
गॅप आहे मग. 7 दिवसाचा आहे. हा हा.
म्हणजे आता तुम्ही जेवढ्या वेळ पण रात्री आला तुम्हाला आम्ही सोडलाय ना कारनी.
सोडलेलं. कारण
मध्ये मध्ये परिवार नाही.
मग आता किती दिवस झाले तुमचे? 1 महिना?
एक नाही, एक वर्ष 5 महिना 6 महिने,
एक वर्ष 7 महिने ना.
6 महिने.
7 महिने प्रत्येक दिवसाचे जर आपण 20 रुपये पकडले,
जानेवारी डिसेंबर. काय
हा
हा
बोलतात व?
प्रत्येक दिवसाचे 20 रुपये पकडले तर किती झाले?
गाडीचे 20 रुपये.
हा
हा
डोले
20 रुपये
हा, 20 रुपये.
डोले मिचकत आहे. 20
हा,
नाही, 20 नाही.
रुपये.
तुझे 20 आणि हिचे 20,
40.
नाही,
नाही,
40 रुपये.
त्यांना आपण ऑफर देऊया, त्यांना 10 रुपये देऊया आपण.
200, काय 200, 600.
काय? ए, त्यांना का 10 रुपये असं नाही करायचं.
हे बरोबर नाही.
बरोबर ना?
बरोबर नाही मग
नियम सगळ्यासारखा.
हा, सेम सेम.
सगळ्यांसारखं.
जाऊ दे मग, 20-20 रुपये द्या.
तुम्ही तुमच्या दोघांसाठीच आहेत आणि नियम बाकीचे जवळच आहेत.
कोण जवळ चांगला वर्ष तर लय लांबच सांगतो काकी.
तुमका उडी मारली की झालं.
वर्षाचे 7,000 आणि अजून ते वरचे 3,000, 10,000 रुपये एकीने दिले पाहिजे मला आता.
हा, मग 10-10 हजार 20,000 झाले.
ते म्हणतील आम्ही उद्यावर रिक्षात घेऊन येतो.
रिक्षा नाही,
चालत
बाईक घेऊन येतो.
बाईक येईल आमची.
हा.
मग येऊ शकते ओमकार, जाऊया पण झोपूया आपण.
काय?
तर 2 11 वाजले.
पण ते अर्ध्या झोपेत उठून यायला लागेल ना.
चला चला.
किती रिस्की आहे मी बिचार माझा मिस्टर.
Okay bye.
होय होय.